अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली मालवणी पद्धतीची कुळथाची आमटी, सांबार किंवा कुळथाचं कालवण आम्हा मालवणी लोकांचं अतिशय आवडतंसं खाद्य आहे. पावसाळ्यामध्ये व थंडीच्या दिवसांमध्ये कोकणामध्ये भरपूर वेळा ही आमटी बनवली जाते. तर नमस्कार, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं Prerna Shirodkar चॅनलमध्ये परत एकदा एका नवीन रेसिपीसोबत खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत कुळथाची आमटी किंवा कुळथाचं सांबार कसं बनवायचं त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर त्याच्यासाठी मी इथे जवळजवळ पाव किलो कुळीथ घेतलेत आणि ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्याच्यानंतर एका अशा टोपल्यामध्ये काढून घेतले आणि त्याच्यावर ओला कपडा घालून बारा ते पंधरा तासासाठी मी मोड आणण्यासाठी त्यांना ठेवून दिलं होतं. तर त्यांना आता चांगले मोड आले आहेत. तर मी आता ते एका कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेत. आता याच्यामध्ये मी मीठ घालून घेतले थोडंसं आणि कुळथाबरोबर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. कुळीथ जेवढे बुडतील तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या मी इथे करून घेणार आहेत. मग आपले कुळीथ व्यवस्थित अगदी शिजून येतील. कुळथामध्ये ना कॅल्शियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळे आयुर्वेदामध्ये याला खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे डॉक्टर पण बघा कधी कधी स्टोनचा जर प्रॉब्लेम असेल ना तर त्यांना कुळीथ खाण्याचा सल्ला देतात. तर कुळथाचे खूप सारे फायदे आहेत, पण सध्या हे कुळथाचे प्रकार, रेसिपीज बऱ्याच प्रमाणात विस्मरणात गेल्यात, त्याच्यामुळे जरा खूप वाईट वाटतं. तर आता आपले कुळीथ बघा इथे मस्त मऊ शिजले आहेत. तर मी आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये मी हे वाटून घेते. तर हे जे कुळीथ आहेत ते आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत, एकदम याची बारीक पेस्ट नाही करायची. आता कुळथाचं जे पाणी आहे त्याच पाण्यामध्ये मी हे जाडसर असे वाटून घेणार आहे. तर मी इथे जाडसर आता वाटून घेतलेत, बघा तुम्हाला दाखवते. याच्यापेक्षा बारीक करायचे नाहीत, त्याची चवही बिघडेल आणि सगळं पीठ पीठ होईल आणि पिठीच तयार होईल याची. कुळथाच्या शेंगोळ्या पण बनवल्या जातात, त्या पण खूप छान लागतात. काही ठिकाणी कुळथाला हुलगे पण बोलतात आणि इंग्लिशमध्ये हॉर्स ग्राम बोलतात. आता इथे मी एक कढई तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये ह्या वीस लसणीच्या पाकळ्या आहेत, त्या मी चांगल्या ठेचल्या, त्याच्यानंतर बारीक अशा कट करून घेतल्यात आणि फोडणीला टाकल्यात. फक्त लसूणच फोडणीला टाकायची आहे इथे.
हा लसणीचा जो तडका आहे ना तो आमटीमध्ये खूप मस्त उतरतो आणि ही आमटी खूप खूप मस्त लागते. तुम्ही नक्की अशी एकदा करून बघा. ही अगदी कमी साहित्य टाकून ही आमटी रुचकर अशी बनवली जाते पारंपरिक पद्धतीने. ही आमटी बनवत असताना मला जुन्या आठवणी जाग्या झाल्यात. तेव्हा पावसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये ही आमटी प्रत्येक घराघरामध्ये व्हायची. आम्ही शाळेतून आलो की कुळथाची आमटी असली की तीन वेळा जेवायचं ठरलेलंच असायचं. एवढी ही आमटी भारी लागते. ही आमटी गरम गरम भातावर अफलातून लागते. त्याच्यासोबत चुलीत निखाऱ्यावर भाजलेला सुका बांगडा आणि कांदा, स्वर्गसुख. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आमटी बनवण्यासाठी भरपूर प्रमाणात कुळथाचा स्टॉक ठेवला जातो घरामध्ये, कारण हा एक सात्विक आहार आहे. आता आपली लसूण मस्त गोल्डन कलरमध्ये भाजली गेली, तडका छान झाला आहे. तर त्याच्यामध्ये मी हे वाटलेले कुळीथ घालून घेतले. तर आता इथे एक हे वाटण आपल्याला घालायचं आहे. हे मालवणी वाटण आहे. इथे मी अर्धा नारळ घेतला आहे, ओला नारळ खोवून घेतला आहे. त्याच्यामध्ये एक कांदा घातला आहे, कांदा तेलावर भाजून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, आलं आणि लसणाच्या पाकळ्या पाच सहा अशा घालून व्यवस्थित ते सगळं पहिल्यांदा भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये नंतर खोबरं घातलं आणि ते भाजून घेतलं. त्याच्यानंतर मी चार ते पाच मालवणी मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा हळद, एवढं सर्व साहित्य या वाटणामध्ये आहे. हे घालून मी व्यवस्थित छान बारीक वाटून घेतले आणि हे आता मी ह्याच्यामध्ये घालून घेतले. तर आता इथे आमटी आपल्याला कितपत पातळ पाहिजे तेवढी पातळ करून घ्यायची आहे. ही पातळसरच आमटी चांगली लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच पारंपरिक रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर Prerna Shirodkar चॅनलला अवश्य भेट द्या. आता मी इथे कोकम घालून घेतलेत, सात आठ कोकम आहेत. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, मीठ आपण आधी पण घातलेलं होतं कुळीथ शिजताना, त्याच्यामुळे व्यवस्थित बघूनच घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. तर बघा आता आपली आमटी मस्त दिसते, कलर पण किती मस्त आला आहे बघा. आता ही आपण आमटी भातासोबत खायला रेडी. तुम्ही भाकरी चपातीसोबत पण खाऊ शकता, पण विशेषतः ही आमटी भातासोबत खूप चांगली लागते. चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसंच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण माझ्या नवीन ज्या रेसिपीज येतील त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना तर खूप खूप धन्यवाद. तर आता बघा आपली आमटी मस्त झाली, खूप छान अशी उकळी आली आहे. तर कलर पण बघा खूप सुरेख आला आहे आणि वास मस्त घरभर पसरला आहे. आमटी आपली तयार झाली आहे. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.